सरूड येथे प्राथमिक आरोग्य केंद्रात तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर एच आर निरंकारी यांनी भेट देऊन ऊसतोडीसाठी बाहेर गावाहून आलेल्या मजुरांची आरोग्य तपासणी आणि प्रतिबंधात्मक उपाययोजनांबाबत महत्त्वाचे मार्गदर्शन केले. ऊसतोड हंगाम सुरू असल्याने मजुरांच्या आरोग्य संरक्षणासाठी आवश्यक पावले तातडीने उचलण्याच्या सूचना त्यांनी यावेळी दिल्या. या भेटीत प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत जगताप तसेच विस्तार अधिकारी उत्तम बर्गे उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी शाहूवाडीहून राहुल पाटील.
शाहूवाडी तालुक्यात ऊसतोड कामगारांचे अडतीस टोळ्या पूर्ण तालुक्यात आलेले आहेत. त्यात गरोदर माता बारा आणि पूर्ण कामगारांची लोकसंख्या त्यात नऊशे छत्तीस आहे. तसेच पाच वर्षाखालील मुलांची संख्या एकशे सव्वीस आणि पाच वर्षावरील मुलांची संख्या एकोणसाठ आहे. तर आपले तालुक्यात सर्व वैद्यकीय अधिकारी तसेच आरोग्य कर्मचारी व आशा यांना सक्त सूचना देण्यात आलेल्या आहेत की जागेवरच जाऊन त्यांची तपासणी करायची आहे. तसेच बारा गरोदर मातांचे जे काही गरोदरपणाचे तपासण्या आहेत ते पूर्णपणे करून घेतलेले आहेत. तसेच त्यांचे लसीकरण तसेच लहान मुलांचे जे काय वयाप्रमाणे लसीकरण आहे ते करण्यात आलेलं आहे. तसेच सर्व ऊसतोड कामगारांचे आरोग्यावर पूर्णपणे आरोग्य विभाग शाहूवाडी यांचं लक्ष आहे.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर प्रशांत राजाराम जगताप आहे. मी सध्या प्राथमिक आरोग्य केंद्र सरूड येथे कार्यरत आहे. आमच्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या कार्यक्षेत्रामध्ये सध्या तेरा ऊसतोड मजुरांच्या टोळ्या आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सगळ्या सगळ्यात मजुरांची टोटल लोकसंख्या चारशे सत्तर आहे. पाच वर्षाखालील बालकांची संख्या अठ्ठावन्न आहे. त्यामध्ये पाच गरोदर माता आहेत आणि पाच वर्षावरील मुलांची संख्या तेहतीस आहे. सर्व ऊसतोड मजुरांची आणि कामगारांची तपासणी आमच्या प्राथमिक आरोग्य केंद्रातर्फे करण्यात आलेली आहे. त्यामध्ये जे लहान बालक आहेत त्यांना लसीकरणाचा लाभ देण्यात आलेला आहे आणि सर्व गरोदर मातांच्या वरती आणि बाकीच्या सर्व मजुरांवरती आमची पीएचसीचं चांगलं लक्ष आहे.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.